हाय, सोनम स्मार्ट शिलाई चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग आज आपण परफेक्ट पफ स्लीव्ज कशी कट करायची, त्याचबरोबर परफेक्ट पफ स्लीव कशी शिवायची हे अगदी सविस्तर आणि स्टेप बाय स्टेप बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. पफ स्लीव्ज तयार करताना काही जणींना प्रॉब्लेम येतो की पफ जास्त दिसत नाही, तर पफ जास्त दिसण्यासाठी तुम्हाला एक सोपी ट्रिक पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा पहिल्यांदा आपल्याला इथे पेपर कटिंग करून घ्यायचं आहे बाहीचं. आता बघा पफ बाहीचं कटिंग करण्यासाठी आपण बाहीची उंची जी आहे ती जास्त घेत नाही, म्हणजेच एल्बो लेंथपेक्षा सुद्धा कमी आपल्याला बाहीची उंची ते घ्यायची आहे. साधारणतः साडेआठपर्यंत आपण ही बाहीची उंची घेऊ शकतो. ओके, तर बघा इथे मी साडेआठ इंच बाहीची उंची प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन घेणार आहे आणि नऊ इंचावरती इथे मार्किंग करणार आहे, म्हणजेच बाहीची उंची मी इथे नऊ इंच घेणार आहे. जसं आपण नॉर्मल बाहीसाठी कटिंग करतो अस्तरच्या बाहीसाठी, सेम त्या पद्धतीने आपल्याला इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ओके, दोन्ही साईडला नऊ नऊ इंचावरती मार्किंग करून पट्टीने सरळ लाईन आखून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे बाहीची घडी टाकून घ्यायची आहे, त्यासाठी तुमची कोणतीही साईज असू द्या त्याप्रमाणे तुम्हाला बाहीची घडी इथे टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर परफेक्ट बाहीची घडी टाकता येत नसेल तर आपल्या चॅनलवरती खूप सारे बाहीचे व्हिडिओ अपलोड आहेत, नक्की जाऊन बघा, तुम्हाला परफेक्ट बाहीची घडी काढता येईल. तर बघा मग इथे बाहीची घडी टाकून मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला कॅफाईटची उंची ते टाकायची आहे. तर बघा मग या पद्धतीने टेप क्रॉसमध्ये ठेवून मी कॅफाईटची उंची ते टाकून घेत आहे. आता यानंतर आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं आहे आणि तेवढंच अंतर आपल्याला ह्या साईडला सुद्धा टाकून घ्यायचं आहे. तर बघा मग दोन्ही साईडला कॅफाईट टाकून घेतलेली आहे आणि पट्टीने सरळ लाईन आखून घेतली. आता यानंतर आपल्याला दंडघेराचं माप टाकून घ्यायचं आहे. जेवढा पण तुमचा दंडघेर असेल प्लस दीड इंच शिलाई मार्जिन तुम्हाला इथे घ्यायचं आहे. ओके, तर बघा मग दंडघेर प्लस दीड इंच शिलाई मार्जिन इथे मी घेतलेलं आहे आणि पट्टीने तिरकी लाईन ओढून घेतली. आता यानंतर बघा इथे एक इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि ते एक इंच सोडून आपल्याला या पद्धतीने टेप सरळ ठेवून मध्यावरती टेप फोल्ड करून खून करायची आहे. आता पट्टीने सरळ लाईन वरती आखून घेतली. आता ह्या लाईनीचे तीन समान भाग करायचे आहेत. तर बघा मग तीन समान भाग करून वरचा जो पॉईंट आहे त्या पॉईंटमधून आपल्याला फक्त वरच्या मुंड्याचा सेप देऊन घ्यायचा आहे. लक्षात राहू द्या, पफ बाहीमध्ये फक्त एकच मुंडा आपण टाकत असतो. ओके, तर बघा मग या पद्धतीने मी सेप देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला पफ बाहीची मापे टाकायची आहेत. ओके, आता तुम्ही बाहीला जो काट लावणार आहात तो काट किती इंचचा आहे ते पहिल्यांदा चेक करून घ्या आणि जेवढा तुमचा काट असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन तुम्हाला ॲड करायचं आहे. ओके, आता मला चार इंच काट रेडी हवा आहे, त्यासाठी इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आणि साडेचार इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आपण जो बेल्ट तयार करणार आहोत पफ बाहीला लावण्यासाठी त्याचं इथे आपण मार्किंग केलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे. वरच्या बाहीमध्ये आपण शिलाई मार्जिन ॲड केलेलं नाही, आपण डायरेक्ट कपड्यावरती हे मार्जिन ॲड करणार आहोत. ओके, आता हे आपण कटिंग करून घेऊया.
लक्षात राहू द्या, खालच्या बेल्टमध्ये आपण इथे मार्जिन ॲड केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला अस्तरवरती मार्जिन ॲड करायचं नाही, फक्त आपल्याला वरच्या पफ स्लीव्हसाठी मार्जिन ॲड करावं लागणार आहे. तर बघा मग या पद्धतीने आपल्याला दोन्ही पार्ट हे सेपरेट करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपले हे दोन पार्ट तयार झालेले आहेत. ओके, तर आपण हे साईडला ठेवून घेऊया. तर बघा इथे मी काट घेतलेले आहेत आणि ह्या काटाचा आपण बेल्ट तयार करण्यासाठी वापर करणार आहोत. ओके, तर आपण हे साईडला ठेवून घेऊया. तर बघा इथे मी अस्तर घेतलेला आहे आणि अस्तर आपल्याला या पद्धतीने फोल्ड करायचं आहे. आलं लक्षात? आता हे किती फोल्ड आहेत बघा. तर बघा हे डबल फोल्ड आपण अस्तर केलेलं आहे, म्हणजेच आपण चार पदरी अस्तर इथे घेतलेला आहे आणि बंद बाजूकडून आपल्याला या पद्धतीने बघा बेल्ट ठेवून घ्यायचा आहे आणि आहे तसा आखून घ्यायचा आहे. लक्षात राहू द्या, आपण याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन ऑलरेडी ॲड केलेला आहे, त्यामुळे इथे आपण शिलाई मार्जिन घेणार नाही. तर बघा मग इथे मी आहे तसा बेल्ट आखून घेतलेला आहे आणि कटिंगसुद्धा करून घेतलेला आहे. तर बघा मग या पद्धतीने आपल्याला दोन बेल्ट इथे मिळालेले आहेत. आता आपण मेन पफ स्लीव्हचं कटिंग इथे करून घेऊया. तर बघा इथे मी अस्तर जो आहे तो या पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. सेम ॲज it is आपण जसं बेल्टसाठी अस्तर फोल्ड केलेला होता सेम त्या पद्धतीने आपल्याला इथे चार पदरी अस्तर फोल्ड करायचं आहे आणि बंद बाजूकडून आपल्याला या पद्धतीने बघा ही जी आपण बाही तयार केलेली आहे ती ठेवून घ्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला पफसाठी एक्स्ट्रा इथे मार्जिन घ्यायचं आहे, तर ते कसं घ्यायचं तुम्हाला सांगते. त्याआधी आपण इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेऊया. आता ह्या बाहीमध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन खालून घ्यायचं आहे. ओके, तर बघा दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचावरती या पद्धतीने मार्किंग करून घेते, कारण आपण अर्धा इंच खालून शिलाई मार्जिन इथे ॲड करणार आहोत. जसं आपण बेल्टसाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलेलं होतं सेम त्या पद्धतीने आपण वरच्या पफ बाहीसाठी सुद्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन हे ॲड केलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आपल्याला पफ किती हवा आहे त्यानुसार आपल्याला ते मार्किंग करायचं आहे. मी ते चार इंचावरती मार्किंग केलेलं आहे, कारण चार इंच हे सफिशियंट आहे, खूप जास्तही घ्यायचं नाही आणि खूप कमीही अंतर हे घ्यायचं नाही. तर इथे मी चार इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आहे तशी इथे बाही आपल्याला ठेवून आखून घ्यायची आहे. तर बघा मग इथे पट्टीने सरळ लाईन आखून घेते आणि बाही आहे तशी इथे आखून घेणार आहे. हे जे पेपर कटिंग आहे ते टाकून द्यायचं नाही, हे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, पुढे आपल्याला ह्याचा उपयोग होणार आहे. तर बघा मग या पद्धतीने बाही आखून घेतलेली आहे. आता सर्वात महत्त्वाचा जो तुम्हाला प्रॉब्लेम येतो की बाहीला पफ येत नाही, तर त्यासाठी काय करायचं आहे, इथून आपल्याला वरती दीड ते दोन इंचापर्यंत मार्किंग करायचं आहे. तुम्ही दीड इंच करू शकता किंवा दोन इंचापर्यंत मार्किंग करू शकता. तर इथे मी दीड इंच वरती घेतलेला आहे आणि इथून आपल्याला या पद्धतीने बघा सेप देऊन घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, पफ आपला अतिशय सुंदर येतो आणि बाहीसुद्धा दिसायला अगदी सुंदर दिसते. तर बघा मग या पद्धतीने मी आखून घेतलेला आहे. आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊया.
व्हिडिओ थोडासा मोठा होईल पण तुम्हाला अगदी परफेक्ट बाहीची कटिंग आणि स्टिचिंग मी दाखवणार आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा मग इथे मी बाहीचं कटिंग करून घेतलेलं आहे आणि जिथे चार इंचाचं मार्किंग केलेलं होतं तिथे मी कट मारून घेतलेले आहेत. आता हे अस्तर मी साईडला ठेवून घेते आणि मेन ब्लाऊज पीस इथे मी घेतलेला आहे. आता ह्या ब्लाऊज पीसावरती आपल्याला आहे तशी बाही ठेवून आखून घ्यायची आहे. ओके, त्यासाठी बघा या पद्धतीने सेम जसं आपण अस्तर फोल्ड केलेलं होतं सेम त्या पद्धतीने इथे मी ब्लाऊज पीससुद्धा फोल्ड करून घेतलेला आहे चार पदरी. ओके, आणि या पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पीस करून घ्यायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला आहे तशी बाही ठेवून आखून घ्यायची आहे किंवा कट करून घ्यायची आहे. तर बघा मग अस्तरची बाही मेन फॅब्रिकवरती ठेवून आहे तशी मी कट करून घेणार आहे. थोडंसं मार्जिन ठेवून आपल्याला ही बाही कट करून घ्यायची आहे. तर बघा मग या पद्धतीने आपण बाही कट करून घेतलेली आहे. बाही खालून जॉईंट आहे तर ती सेपरेट करून घेऊया. तर बघा मग या पद्धतीने आपल्या इथे दोन बाह्या तयार झालेल्या आहेत. आता आपण हे साईडला ठेवून घेऊया. आता ह्यातील आपण एक बाही तयार करून घेणार आहोत, दुसरी बाही तुम्ही या पद्धतीने तयार करू शकता. ओके, तर बघा मग इथे मी ब्लाऊज पीसची जी बाही आहे ती उलटी ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून आपण इथे अस्तर जॉईन करून घेणार आहोत. पहिल्यांदा आपण पफ बाही तयार करूया आणि त्यानंतर बेल्ट तयार करून तो बेल्ट पफ बाहीला कसा जोडायचा हे बघणार आहोत. ओके, तर बघा मग इथे मी अस्तर जोडून घेत आहे. आता एक्स्ट्रा जे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आहे. तर बघा मग एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बाही उलटी या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे, एक समान करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. आणि जिथे आपण कट मारला होता अस्तरवरती तिथेच आपल्याला डबल इथे कट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून ब्लाऊज पीसावरती सुद्धा बघा या पद्धतीने कट येतील. ओके, आणि एवढ्या भागामध्ये आपल्याला पफ तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मग इथे मी पिन घेतलेली आहे आणि पिनाचा वापर करून इथे मी पफ तयार करून घेणार आहे. तर आता लक्षात घ्या, आपण जिथे कट मारला होता त्याच्या अलीकडूनच एक इंचापासूनच आपल्याला चुन्या पाडायला सुरुवात करायची आहे. आता चुन्या तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने पाडत आहे. ज्या साईडला तुम्ही मशीनवरती बसलेला आहात त्या साईडला चुन्याची तोंडे आली पाहिजेत, या पद्धतीने तुम्हाला चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. ओके, ज्या साईडला आपण बाही जोडतो त्या साईडला इथे मी चुन्या पाडून घेत आहे. लक्षात राहू द्या, आपण ज्या साईडला बसलेलो आहोत त्या साईडला चुन्यांची तोंडे आली पाहिजेत, या पद्धतीने चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. ओके, तर बघा मग या पद्धतीने मी चुन्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपण जे पेपर कटिंग केलेलं आहे ते ठेवून चेक करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला अजून चुन्या पाडून घ्याव्या लागतील. तर बघा मग या पद्धतीने ह्या साईडला एक दोन चुन्या पाडून घेतलेल्या आहेत आणि ह्या साईडला सुद्धा एक दोन चुन्या पाडून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. ओके, आता पुन्हा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे.
तर बघा मग या पद्धतीने पेपर कटिंग ठेवून आपल्याला चेक करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला सांगितलेलं होतं की पेपर कटिंग टाकून देऊ नका, आपल्याला पुढे याचा वापर होणार आहे. तर बघा मग या पद्धतीने तुम्हाला डबल दाखवते मी. हे बघा या पद्धतीने आपण चेक करून घेतलं. आता आपल्याला खालच्या साईडला सुद्धा चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. तर सेम वरती जसे आपण चुन्या पाडून घेतलेल्या आहेत सेम त्या पद्धतीने खाली सुद्धा आपल्याला चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. ओके, सेम तुम्ही ज्या साईडला बसलेला आहात त्या साईडला चुन्यांची तोंडे आली पाहिजेत, या पद्धतीने तुम्हाला चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. म्हणजेच काय तर दोन्ही चुन्यांची तोंडे जी आहेत ती क्रॉसमध्ये आली पाहिजेत, विरुद्ध दिशेला आली पाहिजेत, या पद्धतीने चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. ओके, हा पॉईंट लक्षात राहू द्या, एकसारख्या चुन्या पाडून घेऊ नका, नाहीतर पफ हा व्यवस्थित येणार नाही. तर बघा मग व्यवस्थित इथे मी चुन्या पाडून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे सुंदर असा पफ क्रिएट होतोय. आता आपल्याला बाही चेक करून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. तर इथे परफेक्ट बाही आलेली आहे. आता आपण बेल्ट तयार करून घेऊया. ओके, तर बघा या पद्धतीने आपला पफ इथे येणार आहे. तर बघा मग बेल्ट तयार करण्यासाठी इथे मी काठ जो आहे तो सुलट बाजूने ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे. जशी आपण अस्तरची बाही तयार करतो सेम त्या पद्धतीने आपल्याला हा बेल्ट इथे तयार करून घ्यायचा आहे. तर बघा सुलट बाजूवरती अस्तर ठेवलेला आहे आणि पाव इंचावरती खालून बॉटमला टीप मारून घेत आहे. एक्स्ट्राचे कापड आहे ते लगेच कट करून घ्यायचं आहे. तर बघा मग एक्स्ट्रा कापड कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला डाब टीप मारून घ्यायची आहे. तर अस्तरवरती मी इथे डाब टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला अस्तर या पद्धतीने फोल्ड करून अगदी कडेने टीप मारून घ्यायची आहे. बघा तुम्हाला सांगितलं होतं ना, जसं आपण अस्तरची बाही तयार करतो ना सेम त्या पद्धतीने आपल्याला इथे हा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मग इथे मी टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला अस्तर संपूर्ण जॉईन करायचं नाही, आपल्याला एक्स्ट्रा कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. कारण आपण जसं योगपट्टी जोडतो इनविजिबल सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे हा बेल्ट पब्बाईला जोडून घ्यायचा आहे. ओके, तर तो कसा जोडायचा तुम्हाला दाखवते. तर बघा तर बघा बाही ओपन करून घेतलेली आहे आणि सरळ बाजू बाहीची वरती आहे. लक्षात घ्या, सरळ बाजू बाहीची वरती आहे आणि पफ बाही जी आहे ते आपल्याला उलट्या साईडने बघा या पद्धतीने ठेवून टीप मारून घ्यायची आहे. मी कशा पद्धतीने ठेवलेला आहे सेम त्या पद्धतीने बघून घ्या आणि त्याच पद्धतीने ठेवून तुम्हाला टीप मारून घ्यायची आहे. पाव इंचावरती टीप मारायची आहे. तर बघा मग या पद्धतीने पाव इंचावरती मी टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे ब्लाऊज पीस आणि या पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे खाली पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, पफ बाही जी आहे ते आतमध्ये फोल्ड होईल या पद्धतीने फोल्ड करून घ्या आणि त्यानंतरच बघा या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. तर ही टीप पाव इंचावरती मी मारून घेत आहे.
तर बघा मग या पद्धतीने मी टिप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आतला जो पार्ट आहे तो आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. जसे आपण योगपट्टी इनविजिबल जोडतो सेम त्या पद्धतीनेच आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर बघा मग या पद्धतीने मी हा पार्ट बाहेर काढून घेत आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आपण इथे इनविजिबल बेल्ट जोडून घेतलेला आहे. फिनिशिंग सुद्धा अगदी सुंदर आलेली आहे. हवा असेल तर तुम्ही ते टिप मारून घ्या वरून, नसेल तर तुम्ही ते लेस सुद्धा लावू शकता. ओके, तर बघा मग मी वरून टिप मारून घेतलेली आहे आणि दोन्ही पार्ट सुद्धा हे जोडून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट आणि सुंदर असा आपला इथे पफ क्रिएट झालेला आहे. मी ज्या पद्धतीने तुम्हाला स्टेप बाय स्टेप कटिंग आणि stitiching दाखवलेलं आहे सेम त्या पद्धतीने तुम्ही कटिंग आणि stitiching करून बघा, अगदी परफेक्ट तुमची बाही येणार आहे. ओके, बाय चान्स तुम्ही अगदी नवीन जरी शिकत असाल तरी सुद्धा हा व्हिडिओ बघून तुम्हाला सहज अशा पद्धतीची बाही तयार करता येईल. ओके, तर बघा मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर आज माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतात. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, thanks for watching.